संस्कृती, त्याच्यानंतर त्याची नृत्य संस्कृती, एक साधारणपणे जी काही आपल्या या भूमीची वैशिष्ट्य आहेत या 4 दिवसामध्ये आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत.
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हाती घेतला आणि याच्यातून उद्दिष्ट प्रत्येक विभागासमोर ठेवण्यात आलं आणि प्रत्येक विभागाने आपले आपले टार्गेट सेट केले आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं, उपमुख्यमंत्री महोदयांचं म्हणजे शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं मार्गदर्शनही मिळालं.
प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण 4 दिवसाचा आमचा कार्यक्रम पार पडणार आहे.
ताई, आज वेव्ज आहे आणि 1 ते 4 तारखेपर्यंत मुंबईच्या BKC मध्ये.
आणि त्या निमित्ताने विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं, ही खरं तर मूळ उद्दिष्ट या 100 दिवसाच्या कार्यक्रमाचं आहे.
समिट आपल्याकडे होत आहे आणि आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्याचा उद्घाटन आहे आणि त्याचबरोबर पुढील 4 दिवस तिथे अनेक ज्या बाबींवर चर्चाही होणार आहे, पण त्याचबरोबर आपली जी एकंदरीत महाराष्ट्राची आणि देशाची जी वाटचाल
आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं. हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगल्यापणे करण्यासाठी प्रेरणा देणार आहे. आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवला आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे, 80%च्या पुढेच गुण मिळवायचे आहेत. त्यामुळे मी या निमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई, त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी, विभागाचे आमचे दोन्ही विभागाचे आयुक्त, सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बालविकासचे असतील, मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन करेन.
मग नक्कीच, पण 100 पैकी 80 गुण मिळाले, तुम्ही समाधानी आहात?
आणखीन मी म्हटल्याप्रमाणे ह्या एक बेंचमार्क आता आमच्यासाठी आम्ही सेट केला आणि इथून पुढे आम्ही आणखीन चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि 80 वरून अजून 90% आणि मग त्याच्यावरनं आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
आणि इथून पुढे आम्ही आणखीन चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं
करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं जवळपास 85% आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो. त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास 37,000 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल, भरती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या.
करणार आहोत. महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि 80 वरून अजून 90% आणि मग त्याच्यावरनं आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच आमचा प्रयत्न पुढे आम्ही आणखीन चांगली उद्दिष्ट
आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.
नक्कीच आज गौरवशाली,
ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं जवळपास 37,000 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल, भरती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या.
66व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत आणि खऱ्या अर्थानं आज जो गौरवशाली महाराष्ट्र आपण साजरा करत आहोत याच्यामध्ये अनेकांचे बलिदान गेलेले आहेत, अनेकांनी संघर्ष केलेला आहे आणि ही संपूर्ण जो इतिहास आहे महाराष्ट्र या भूमीचा हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे.
आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच सर्व माता भगिनी आणखी चांगली
आपण आज महाराष्ट्र दिन साजरा का करतो
आज गौरवशाली.
उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं
हे पुढच्या पिढीपर्यंत पोचलं पाहिजे, वर्तमान पिढीपर्यंत पोचलं पाहिजे. अनेक आधीच्या मुख्यमंत्र्यांचं असणारं योगदान असेल, त्याचबरोबर सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली अशा अनेक कुटुंब आहेत आणि त्या त्या वेळेसची जी जी काही तत्कालीन परिस्थिती आहे त्याचं एक विशेष दालन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
संधी मिळते आणि या सगळ्यातला पालकमंत्री पद हा एक घटक आहे.
आपली संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि महाराष्ट्रातून या भूमीतून अनेक संत होऊन गेले ज्यांनी आपल्या राज्याला नाही, देशाला नाही तर जगाला त्यांनी वेगवेगळे जे उपदेश आहेत आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे हे त्या ठिकाणी पोचलं पाहिजे असा एक मानस धरून.
पण शेवटी मंत्री म्हणून आम्ही सगळेच काम करतोय आणि जिल्ह्याला विकासात्मक दृष्टीने पुढे नेण्याचं उद्दिष्टच आमचं आहे. त्यामुळे ज्या वेळेला ते पद जाहीर व्हायचं त्यावेळेला ते होईल, पण त्याच्यामुळे काही काम किंवा जिल्ह्याचं विकासात्मक दृष्टीने कुठं मागं पडता कामा नये ही जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे.
आणि त्याचबरोबर आम्ही राज्यामध्ये जी काही एक गौरवशाली रथयात्रा काढली होती त्याच्यामध्ये आम्ही ज्या ज्या काही मला त्या संदर्भात काही नकारात्मक किंवा कोण व्हावं, कोणाला द्यावं या संदर्भातला जो अधिकार आहे तो ज्येष्ठांचा आहे आणि तो ते देतील.
आम्ही महायुती म्हणून खाली काय उदाहरण लोकांसमोर ठेवतो मला वाटतं ते फार महत्त्वाचं आहे. म्हणून मी कुठेही या संदर्भातली काही कधी ऐतिहासिक महत्त्व असणारे जे गड किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्याचबरोबर ज्या काही नद्या आहेत महत्त्वपूर्ण आणि जे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने जी प्रगती केलेली आहे तिथले असतील, स्मारकं असतील, अशा अनेक याच्यामधून जी काही आम्ही ज्या भूमीतून जी माती आणि जे जल आणलेलं आहे ती सुद्धा या ठिकाणी आज त्याचंही प्रदर्शनाचं एक स्वतंत्र दालन करण्यात आलेलं आहे.
मी माझं काम करणं, सकारात्मक पद्धतीनं करणं, लोकांनी ज्यासाठी मला निवडून दिलेलं आहे ती भूमिका बजावणं, यामध्ये मी जास्ती म्हणजे महत्त्व देणं मी योग्य म्हणजे लहानपणापासून एकत्रितपणानेच पाहिलेलं आहे आणि निश्चितपणाने जसं काही इतर सहकाऱ्यांनी म्हटलं की बाबा त्यांचं कुटुंब जे आहे ते एकत्रितपणानेच राहिलं पाहिजे, कारण राजकारण आणि परिवार हे दोन वेगवेगळे विषय असतात.
आणि महाराष्ट्राची खाद्य संस्कृती, त्याच्यानंतर त्याची नृत्य संस्कृती, एक साधारणपणे जी काही आपल्या या भूमीची वैशिष्ट्य आहेत या 4 दिवसामध्ये आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत.
शेवटी राजकीय त्या दोघांनी, आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी त्यांचे त्यांचे निर्णय हे घेतलेले आहेत.
प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई आहेत, भुजबळ साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण 4 दिवसाचा आमचा कार्यक्रम पार पडणार आहे.
कार्यकर्ते म्हणून त्यावेळेला तत्कालीन परिस्थितीमध्ये आम्ही सुद्धा अनेक गोष्टींना सामोरं गेलो.
ताई, आज वेव्ज आहे आणि 1 ते 4 तारखेपर्यंत मुंबईच्या BKC मध्ये.
शेवटी जे काही राज्याच्या हिताचं असेल तेच काम करत असताना दोन्ही पक्षप्रमुख करत असतात.
समिट आपल्याकडे होतोय आणि आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्याचाच उद्घाटन आहे.
त्याच्यामुळे आमच्या ज्येष्ठांचा तो निर्णय आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि चांगलं काम आणि देशाची जी वाटचाल आहे ती या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला घेतील, तो हिताचाच असेल असं मी त्या ठिकाणी समजते.
आणि त्याचबरोबर पुढील 4 दिवस तिथे ही आमची जबाबदारी आहे. जो निर्णय आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पाहायला मिळणार आहे, उद्योग विभागाने सुद्धा त्याच्यामध्ये एक मोठी मेहनत घेतलेली आहे.
आणि मला खात्री आहे की आपल्या राज्याचं नेतृत्व करणारे देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे महाराष्ट्र पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून जे काम होत आहे ते या समिटच्या माध्यमातून आणखीन परखडपणाने, आणखीन चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
सर्वप्रथम तर मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांनाच शुभेच्छा देते. आणि आजच्या दिनी आम्हाला महिला व बालविकास विभागासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. 100 दिवसाचा जो उपक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हाती घेतला आणि याच्यातून एक उद्दिष्ट प्रत्येक विभागासमोर ठेवण्यात आलं आणि प्रत्येक विभागाने आपले आपले टार्गेट सेट केले.
ताई, शेवटचे दोन प्रश्न आहेत. एक तर जातीय जनगणनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, किती महत्त्वाचा निर्णय आहे, कारण ग्रामीण भागामध्ये याची
आणि त्या निमित्ताने विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं, या वेगवेगळे विषय असतात.
संदर्भातलं आमचे नेतृत्व अजितदादांनी सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन करत असताना किंवा शासनाला विनंती करत असताना जनगणना झाली पाहिजे, कारण ही खरं तर मूळ उद्दिष्ट या 100 दिवसाच्या कार्यक्रमाचं आहे आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं.
फक्त आरक्षणाचाच नव्हे तर पॉप्युलेशन सेन्सस आणि त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना ही एक अतिशय महत्त्वपूर्ण बाब आहे. आणि त्याच्यातून पुढच्या कालावधीमध्ये जो विकसित भारत आपण बघण्याचं जे काही आपलं उद्दिष्ट आहे किंवा स्वप्न आहे ती ही जनगणना झाल्यानंतर एक टार्गेट ओरिएंटेड काम हे पुढच्या कालावधीमध्ये राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल यांना करता येणार आहे.
हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगल्यापणे करण्यासाठी प्रेरणा देणारं आहे. आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवला आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे, 80% पुढेच गुण मिळवायचे आहेत. त्यामुळे मी या निमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई, त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी, विभागाचे आमचे दोन्ही विभागाचे आयुक्त, सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिला बालविकासचे असतील, मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन करेन.
आणि त्या दृष्टिकोनातून जनगणना ही अत्यंत महत्त्वाची आहे. मी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ यांचे मी आभार मानेन. आम्ही OBC घटक म्हणून सुद्धा अनेक वेळेला या संदर्भातली मागणी होत होती की जनगणना झाली पाहिजे जातीनिहाय किंवा एकंदरीत जनगणना
नक्कीच, पण 100 पैकी 80 गुण मिळाले, तुम्ही समाधानी आहात?
आणखीन मी म्हटल्याप्रमाणे ह्या एक बेंचमार्क आता आमच्यासाठी आम्ही सेट केला आणि इथून पुढे आम्ही आणखीन
झाल्यानंतर अनेक त्याचे सकारात्मक पडसाद हे आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळणार आहे.
ताई, तुम्ही
चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत.
निर्णय हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही जे नेतृत्व आहेत शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे घेतील. महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू.
आणि महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळणं हेच मी स्वतःला खरं तर भाग्यशाली समजते. मी 2 वरून अजून 90% आणि मग त्याच्यावरनं आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हाच आमचा प्रयत्न असणार आहे.
आणि 80 वेळा याच्यामध्ये काम केलंय. गेल्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाही केले, आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं, जवळपास 85% आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो.
त्याही वेळेला मला करण्याची संधी मिळते आणि या सगळ्यातला पालकमंत्री पद हा एक घटक आहे. पण शेवटी मंत्री म्हणून आम्ही सगळेच काम करतोय आणि जिल्ह्याला विकासात्मक दृष्टीने पुढे नेण्याचं उद्दिष्टच आमचं आहे.
त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास 37,000 अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल, भरती असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या.
त्यामुळे ज्या वेळेला ते पद जाहीर व्हायचं त्यावेळेला ते होईल, पण त्याच्यामुळे काही काम किंवा जिल्ह्याचं विकासात्मक दृष्टीने कुठं मागं पडता कामा नये, ही जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे.
आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे.
आम्ही महायुती म्हणून खाली काय उदाहरण लोकांसमोर ठेवतो, मला वाटते ते फार
नक्कीच आज गौरवशाली.
66व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत आणि खऱ्या अर्थानं आज जो गौरवशाली महाराष्ट्र आपण साजरा करत आहोत याच्यामध्ये अनेकांचे बलिदान गेलेले आहेत, अनेकांनी संघर्ष केलेला आहे आणि ही संपूर्ण जो इतिहास आहे महाराष्ट्र या भूमीचा हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे.
महत्त्वाचं आहे. म्हणून मी कुठेही या संदर्भातली काही कधी मला त्या संदर्भात काही नकारात्मक किंवा कोण व्हावं, कोणाला द्यावं या संदर्भातला जो अधिकार आहे तो ज्येष्ठांचा आहे आणि तो ते देतील. मी माझं काम करणं, सकारात्मक पद्धतीनं करणं, लोकांनी ज्यासाठी मला निवडून दिलेलं आहे ती भूमिका बजावणं यामध्ये मी जास्ती म्हणजे महत्त्व देणं मी योग्य म्हणजे लहानपणापासून एकत्रितपणानेच पाहिलेलं आहे आणि.
आपण आज महाराष्ट्र दिन साजरा का करतो हे पुढच्या पिढीपर्यंत पोचलं पाहिजे, वर्तमान पिढीपर्यंत.